Hello everyone, welcome back to my YouTube channel. आणि आता खूप लेट मी हे केलं आहे, व्हिडिओ सुरू केला आहे. आणि आता आम्ही म्हणजे अमोल आले त्यांच्या सासूरवाडीला आणि
तू आली ती तुझ्या माहेरी.
येस, मी माहेरी आले आणि खूप स्लो चालू आहे दिवस.
खूप स्लो आणि
आणि 5 वाजता मी निघाली आहे. थोडंसं माझ्या कझनचं लग्न आहे आणि त्याची मेहंदी मेहंदी आहे.
एन्जॉय करायला चालले.
तर मी मेहंदीच्या तिथे जाणार आहे आणि हे जाणार आहे त्यांच्या मामाकडं. तर हे दाखवते मामाकडं काय काय आहे, काय काय गोष्टी आहेत. <laughs> मला बॅकग्राऊंड म्युझिक टाकायची काही गरज नाही. मला एक फॅमिलीमधलाच एक मेंबर आमच्या बॅकग्राऊंड म्युझिक पण <laughs> देतोय.
खूप आवाज देतोय तो.
तर तुम्हाला बोलायचं काही?
मला मला काय बोलू मी आता?
काहीच नका बोलू.
तू सगळं बोलून टाकलं.
<laughs> तर मला सांगा मी कशी दिसतेय. बॅकग्राऊंड म्युझिक देत होता मला आता. आणि गोडूनी बघा काय केलंय.
म्हणा आम्हाला माझं भाऊ माझा.
गोडू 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 कशी दिसतेय बघा. गोडू किती बांगड्या घातल्या तू? काय आहे हे बांगड्या भरायचा कार्यक्रम आहे का? झाली आहे माझी पूर्ण तयारी, आता निघतोय आम्ही. आणि
माझी पण तयारी झालेली आहे सगळी आता. आणि
असं वाटतंय आज गोडूच गाडी चालवणार आहे. हे बांगड्या आणि ते काय राडा आहे.
गोडूला गोडू
गोडूचं काहीतरी चालू आहे ते बघा, दिसतंय का?
बाहेर काढ गाडी, माग घे, खाली टाकलाय मागे येते.
लहान पोरगी मोठी गाडी चालवते आणि मोठं <laughs> लहान लहान सायकल चालवते.
कौन है, कौन है, कौन है, कौन है? इसको देखा है मैंने किधर तो इसको देखा है मैंने मावले होटल पे.
किधर देखा है? किधर?
मावले हॉटेल का चालक मालक, चालक मालक.
मालक. तुम्ही दोघांनी सेम शर्ट घातलेत का? याचा प्रिंटेड आहे फक्त.
आम्ही एकाच ठिकाणावरून घेतले कपडे, पुण्यातून आणले ते आम्ही नगरला.
कुठे चाललो आपण? डीमार्टला. गोडू अजून पण पुण्यातच आहे, ती डीमार्टला चालली सॅटर्डेचं.
पैसे चाहिए तुमको?
गुडू शीला चीज दे दो यार भैया, यार दे दो यार भैया.
चल मत मांगो
हाय माझा भाऊ. आणि ती
भैया.
त्याची मस्करी करतात खूप.
चलो.
बाय. तर मगाशी सांगितल्याप्रमाणे आम्ही जाणार आहे कार्यक्रमाला आणि अमोल जाणार आहेत मळ्यात. तर ते दाखवतील त्यांच्या मामाचं गाव.
गाव म्हणजे एकच गाव आहे त्यांचं आणि माझं, पण मामाचं घर दाखवते, मामाचा वाडा.
मामाचं घर जिथं लहानपणापासून मला दाखवून कॅमेरा जरा. मित्रांनो, मी चाललोय आता, मी जाणार आहे जयूला इथं लग्नाचा कार्यक्रम आहे तिथं सोडणार आहे मी. आणि मी जाणार आहे माझ्या मामाच्या घरी. मित्रांनो, तुम्हाला दाखवतो जिथं मी खूप मजा केली, खूप मजा, खूप खूप धमाल केली, खूप खूप भारी धमाल केली लहानपणीपासून. एक एक महिना आम्ही गावाला राहायचो. तर तुम्हाला दाखवणार आहे की माझ्या मामाचं घर, आजी आजोबा सगळ्यांना दाखवतो मी.
चलो भेटूया नंतर, बाय.
यायचं तुला यायचं माझ्या बरोबर? हा चल आपण जाऊ. चल मित्रांनो, आता मी आजीला काहीतरी खायला घेतो. आजीला ज्या गोष्टी आवडतात तर त्या मी दुकानातून घेतो आणि जातो मी आजीला भेटायला. आता जयश्रीला सोडलंय मी कार्यक्रमाच्या ठिकाणी आणि मी चालू आहे आता आजी मामाच्या घरी आज बेसिकली. चला भेटू परत. लेत आणि गुड डे वगैरे 50-50 बिस्किट आणि थोडंफार नॉर्मल किराणा घेतलाय, पोहे वगैरे. तर मी चाललोय आता. हे कानिफनाथ देव मडी हे खूप फेमस आहे ॲक्च्युली. हे बघा, अय वीणा बघा, वीणा वीणा काय करते तू?
काय करती?
माझ्या मेवण्याची मुलगी आहे आणि तिचा मामा. <laughs> बाय बाय कर, बाय सर्वात पहिले तुम्ही दोघं भेटलेत मला.
बाय कर.
आणि इकडे गोडू फुल झोपली इकडे, तिला खूप झोप आली होती. तर मित्रांनो झोपली ती. चला बाय, भेटू बरं. या इकडं इकडं पुढं घरात गाडा पुढं.
बाय.
मित्रांनो, मी आलोय आता आजीच्या मामाच्या घरी. तर आजीने मला बघितलंय तरी पण बघू कसं वाटतंय त्यांना. <laughs> तुला माहित होतं मी येणार आहे?
नाही बाबा.
अचानक सरप्राईज दिलं ना तुला.
हा मग ते काय चाल.
<laughs> कसं वाटलं? भारी वाटलं का?
भारी वाटलं.
भाऊ पण माझ्याकडे बघतात ते, माझे आजोबा आहे कोपऱ्यातून.
कोणाला सांगतो?
व्हिडिओ करत नाही का आम्ही? आणि गोडू इकडे झोपली बघा, बघा बघ बाई.
आतमध्ये झोपली.
आता झोपली ती, खूप खेळत होती ती इतक्या वेळ.
अगं बाय.
आता म्हणजे दिवसभर खूप खेळली ती, झोपलीच नाही आज.
असं ना.
म्हणजे आणि मी तिथं घेत होतो ना हे म्हणजे खायला तुला, तर ते असेच करायचे, असं तिला झोपेत होती.
हा. अगं बाय, हाय का?
खूप झोप आली तिला.
मग झोपी लावायचे ना घरी मग झोक्यात.
नाही इकडे येताना आत्ता झोप आली तिला.
असं आहे.
जेव तिकडे गेलेली नाही का लग्नाच्या घरी.
असं आहे.
हा कुठं कुठं चालली तू आता? शेळ्या बघायला जाऊ आपण, चल इकडे, चल चल इकडे शेळ्या बघा. हे बघा शेळ्या, हे बघा शेळ्या. गोडू शेळी कशी ओरडती? काय भारी वातावरण मित्रांनो, माझे खूप म्हणजे गाय असं खूप आवाज येतोय आणि शेळ्या पण खूप भारी, सगळं भारी वातावरण आहे. आणि कसला निसर्ग आहे जबरदस्त, कसलं जबरदस्त झालंय सगळ्या ठिकाणी. हे बघा इकडे शेती आहे आमची, ही शेती आहे. आणि आपलं हे सफारी हत्ती, मोठा हत्ती आपला.
काय वातावरण आहे जबरदस्त. हे बघा मित्रांनो, इकडं हे मामाच्या गाय आहेत आणि हे कोंबड्या पण आहेत इकडं. आणि हे खूप म्हणजे हे बघा चिंचेचं झाड, म्हणजे मला असं वाटतं हे जवळजवळ 50-60 वर्षापूर्वीचं चिंचेचं झाड असेल. वा खोड काय काय जबरदस्त खोड आहे. हे गाय मारेल आपल्याला, <laughs> गोडल मारेल, पटकन जाऊ. हे बघा खोड. आम्ही या झाडावर खूप आठवणी आहेत या झाडाच्या. तर या झाडावर आम्ही झाडावर चढायचो आणि खूप खेळायचो. खूप झाडावर खूप उंच जायचो आम्ही, खूप म्हणजे खूप उंच जायचो. बघा कोंबड्या, गुडूला असे कोंबड्या गाया खूप आवडतात, त्यामुळं गुडू गुडू तू पण आली आपल्या बरोबर ना? मारत नाही ना? हे खिलारी काही नाही, काय मारायचं आपल्याला. गुडू गुडू काय खाते तू? गुडू गाडीत झोपली होती मित्रांनो. <laughs> तिला अचानक म्हणजे खूप झोप येत होती, तर ती झोपली होती आणि गाडीत तिला खूप गरम झालं. तर मग मला असं वाटलं की तिला इकडं बेडवर झोपावं. तर तिला बेडवर मी असं म्हणजे तिला खांद्यावर घेतला आणि ती लगेच उठली. <laughs> आता आता ती झोप गेलेली आहे मित्रांनो. तर ती म्हणते आंबा दाखव, कोंबड्या दाखव, शेळ्या दाखव. कोणती गाय मामा? ही गावरान गाय आहे ना? हे सगळं गावरान गाय आहे मित्रांनो, सगळं गावरान गाय. हे बघा हे शेत मामाचं शेत आहे माझ्या, आणि पूर्ण पूर्ण मका आहे, मका पेरली आहे त्यांनी. खूप भारी, खूप भारी, खूप भारी वातावरण आहे इकडे सध्या. पाऊस झालेला आहे ना, आणि त्याच्यामुळं मका पण आली छोटी छोटी. तुला नाही काय चॉकलेट का ग? तुला आवडत नाही चॉकलेट तुला? हे बघ गोडू कशी खाते. गोडू काय खाते तू? चॉकलेट खा. तुला खायचं का? खूप गोड आहे, खूप भारी आहे ना? खूप भारी आहे खूप. काय पडन ते तस करू नको, पडून जाईन. खूप आठवणी तिकडं. तर मला जेव्हा सुट्टी लागायची 10वी 12वीला असताना, इंजिनिअरिंगला असताना, तर मी इकडे यायचो मित्रांनो. जवळ आम्ही एक एक महिना राहायचो आणि असं असं वाटायचं आम्हाला की सुट्टी कधी संपावच नाही आणि कधी आम्ही पुण्याला जाऊ नये. तर खूप आठवणी आहेत आमच्या. तर मी आलो आहे आज, खूप भारी वाटतंय मित्रांनो, खूप म्हणजे खूप खूप भारी वाटतंय. तर तुम्ही पण कमेंट करून सांगा, तुम्ही जेव्हा तुमच्या मामाच्या घरचा तुम्हाला कसं वाटतं, भारी वाटतं का काय, म्हणजे कसं वाटतं, फील होतं, कमेंट करून सांगा. छान डोळे खूप चमकतात ते माझ्या इकडं. तर नाही घाबरत.
इकडे चल.
पुढं आपली आजी ना, माझी आजी आहे ती.
नाही.
तुला बिस्किट खायचं का?
आणू का बिस्किट? आणू का?
माझी आजी आहे. काय चाललंय भाऊ? काय खायचं? बिस्किट खायचं?
आणू का? मी आणते.
कोणतं खायचं? गुड्डे खायचं, खारं खायचं?
कोणतं खायचं?
गुड्डे गुड्डे खायचा.
कुठे कोणता ते पिवळा आहे.
बाबा बघ गुडू, आपल्या आपल्या आजीचे पप्पा आहे ते. पाय पड त्यांच्या, पड ना पाया. <laughs> भाऊ कॅमेरा. भाऊ आम्ही लय मजा करायचो मित्रांनो, आम्ही खूप मजा करायचो. म्हणजे गावाकडे आला ना आजोबांबरोबर खूप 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 मजा, खूप गप्पा मारायचो. आम्हाला असं वाटायचं त्यांना काय सांगू काय नाही. खूप मजा केली आम्ही गावाला. कट करा पुढे द्या.
अरे अरे पाय पाय भाषेने नाही पडू भाऊ बा.
मामा आहेत माझे मित्रांनो. खूप मजा, खूप त्यांनी आम्हाला जीव लावला लहानपणी.
भाषण नाही पडू.
खूप मजा करायचो आम्ही.
भाषण भाषण जीवन पाय नाही पडू.
<laughs>
असंच पडी पडी.
पडली चप्पल? <laughs> चप्पल लय वेळा पडते आमची.
ही बदलली का आता?
कोणती? तीच आहे ना आपली सफारी.
तीच आहे का? असं एवढा कलर चेंज झाला. बदलली
धुतली त्याला ती मध्ये.
बदलली वाटते. तीच आहे ना?
नाही, तीच गाडी कस काय बदलन मी? एक तर नवीन घेणार, घ्यायची आहे.
तू म्हणला होता ना घ्यायची होती ना?
कोणत्या छोटी शेळी कुठे? कोणत्या तरी कुठे? इकडे आहे ना? अरे चल शेळीकडे जायचं ना.
सगळे निघाले काय?
शेळ्या तिकडे. तुला कोणत्याला हात लावायचा? छोटे तिकडे असते, घाबरतच आपल्या शेळ्या. <laughs> मित्रांनो, माझ्या मामाचा गोट फार्म आहे.
शाळेचं बूट
शेळ्यांचा गोट फार्म. किती शेळ्या आहे तुमच्याकडे? तरी पण किती असतील?
7-8 लहान मोठे 12.
आणि बोकड
काय बोल येतोय?
भारी मग.
कधी आले?
आम्ही आता चाललो जस्ट. <laughs>
माझे बाळ.
काय म्हणता, चाललो मित्रांनो मी आता.
Bye bye bye.
Bye bye Amrut.
Vlogs बनवा त्याचा.
बघा ब्लॉग चालू आहे आमचा, छोटे छोटे बनवायचे. बाय बाय, चाललो हा, परत येतो मंगळवारपर्यंत सुट्टी आहे, परत येईल मी. बाय कर आजील गोडू, आजील बाय कर गोडे. मित्रांनो आजी काय गोडू काय बाय नाही करत. मित्रांनो आता मी चाललोय, आता मामाच्या सगळ्यांना भेटलो, गप्पा मारल्या, आता चाललोय घरी मी आता. आजचा ब्लॉग इथंच एंड करत आहे मी. तर हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुम्हाला गावाला गेलं कसं वाटतं ते पण कमेंट करून सांगा.